प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, आज 6 डिसेंबर महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. आजच्या दिवशी संपूर्ण देशभरामध्ये, संपूर्ण जगभरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करणारे कार्यक्रम हे केले जात आहेत. शासकीय प्रशासकीय स्तरावर असतील, खाजगी व्यवस्थापनामध्ये असतील, सर्व क्षेत्रामध्ये, सर्वच आस्थापनामध्ये आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवन कार्याचा आढावा घेतला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजाप्रती आणि देशाप्रती जे कार्य केलं ते कार्याची उजळणी करून येणाऱ्या भावी पिढीला त्याच्यातनं प्रेरणा मिळावी ह्या हेतूनं अनेक कार्यक्रम होतात. मुंबई परिसरामध्ये, विशेषतः महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जिथं महापरिनिर्वाण झालं त्या मुंबई दादर येथील चैत्यभूमीवर लाखो लोकांचा जनसागर हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी त्यांच्या ह्या स्मृतिदिनी एकत्र येत असतो. मित्रांनो, हा जो लाखोचा जनसमुदाय आहे हा समुदाय सर्व क्षेत्रातला आहे. हा समुदाय आजही शोषित, पीडित, वंचित, उपेक्षित आहे. परंतु हा समुदाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतिदिनी, महापरिनिर्वाण दिनी आज दादरच्या चैत्यभूमीवर येतो, त्यांच्या स्मारकामध्ये नतमस्तक होतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती आपली राष्ट्रीय सामाजिक निष्ठा व्यक्त करतो. आणि एक प्रकारे हा देश आपल्या मार्गदात्याला अभिवादन करत असतो. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक राष्ट्रीय कार्याचं सामाजिकीकरण, सार्वत्रिकरण, राष्ट्रीयकरण हे आज म्हणावं तेवढं झालं असं वाटत नाही. सर्वत्र मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम घेतले जातात. बाबासाहेब आंबेडकरांची महंती सांगितली जाते, बाबासाहेब आंबेडकरांनी काय कसं आपल्या एका मानवी आयुष्यामध्ये काम केलं, अविश्वसनीय जे काम केलं, मानवतेसाठी जे काम केलं, त्याचा उच्चारही केला जातो. परंतु मित्रांनो, आजही काही विशिष्ट समूह आहे जो असा विचार करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक विशिष्ट मागासवर्गीय समूहाचे, दलित समाजाचे नेते आहेत, त्यांनी ह्या समाजासाठी काम केलं असल्यामुळे ही लोक ह्या ठिकाणी एवढी मोठी गर्दी करून दादरच्या चैत्यभूमीवर जातात. मित्रांनो, त्यांना मला सांगायचं आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून, कायद्याच्या माध्यमातून इथल्या प्रत्येक समाज घटकांना समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणलं. चूल आणि मूल अशा उक्तीत जी बंदिस्त झालेली भारतीय स्त्री आहे, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं देशाची राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि सर्वच प्रशासकीय सेवेमध्ये आज स्त्रियांचा बोलबाला आहे. त्याचं मूळ हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे. हिंदू कोलबिडाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सवर्ण समाजासाठी मोठे काम केलं, मराठा समाजासाठी काम केलं. मराठा आरक्षणाच्या माध्यमातून जो आंदोलन होतं आहे याचे सुतोवाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेव्हाच केले होते. मित्रांनो, कुठलाही समाज असेल, प्रत्येक समाजावर बाबासाहेबांनी आपल्या राष्ट्रीय कार्यातनं त्यांचे ऋण आहेत. कॉर्पोरेट जगात विचार केला, रिझर्व्ह बँकेची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. नद्याजोड प्रकल्प डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणला. महाविद्युत महामंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलं. आणि ह्या सर्व क्षेत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान मोठं आहे. बाबासाहेब स्वतः पत्रकार होते, संपादक होते. त्यांनी अनेक पुस्तकं प्रकाशित केली. प्रॉब्लेम ऑफ the rupee ह्या पुस्तकाचा उल्लेख होतो. अर्थतज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या देशाने अनुभवले. असं कुठलंही क्षेत्र नाही ज्या क्षेत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कार्य केलं नाही. आणि म्हणून मित्रांनो, आज आपण पाहतो काही क्षेत्रात लोक म्हणतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक विशिष्ट समाजाचे नेते आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व सजीवांवर उपकार केले, अनेक कायद्यांचा संरक्षण सर्वांना या ठिकाणी दिलं, किंबहुना कायद्याची कवचकुंडले ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या शोषित पीडित सवर्ण उच्चवर्णीय सगळ्यांना चिलखत घातली. आणि म्हणून आज प्रत्येकजण हक्काने अधिकारासाठी भांडतोय. आज प्रत्येकजण अन्याय झाल्यावर बंड करून उठतो, पेटून उठतो आणि लढाईसाठी तयार होतो. याचं श्रेय मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य जगभर पसरलं आहे. मानवतेसाठी त्यांनी जे कार्य केलं ते अतुलनीय आहे. आणि म्हणून आज जगभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर अभ्यास केला जातो, PhD अभ्यासक्रम केला जातो. आणि एका दलित कुटुंबात जन्माला आलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज जगाला हेवा वाटावा एवढं प्रचंड महनीय कार्य, राष्ट्रीय कार्य हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि म्हणून एक आमचे सहकारी पत्रकार म्हणायचे की सवर्णांच्या घराघरामध्ये नव्हे तर त्यांच्या मनामनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, महापरिनिर्वाण असेल, त्यांच्या योगदानाचं स्मरण केलं जाईल, त्यांना अभिवादन केलं जाईल. केवळ बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान हे कागदावर नको आहे, हे योगदान कृतीत उतरलं पाहिजे. आणि म्हणून प्रत्येक भारतीयाचं हे कर्तव्य आहे की आपल्या देशाचा मुक्तिदाता कोण असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. म्हणून त्यांच्या चरणी त्यांना नतमस्तक होणं, त्यांना अभिवादन करणं हे भारतीय म्हणून आपलं प्रत्येकाचं त्या ठिकाणी कर्तव्य आहे. म्हणून आपण सर्वांनी बाबासाहेबांचा अभ्यास करत असताना, त्यांच्या जीवनचरित्राचा, त्यांच्या जीवन प्रवासाचा अभ्यास करत असताना एक ठराविक समूहाचे नेते म्हणून जो चष्मा घातलेला आहे तो त्यांनी काढला पाहिजे. संकुचित विचारसरणी आणि प्रवृत्ती हे सोडून जर बाबासाहेब आंबेडकरांचा जीवनाचा अभ्यास केला तर आपल्या सर्वांना कळेल की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य हे जगात शोधूनही सापडणार नाही. म्हणून सर्वहार समाजासाठी बाबासाहेबांनी कार्य केलं, प्रत्येक घटकांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कार्य केलं. आणि आज त्यातील काही मंडळी ही ह्या राष्ट्रीय नेत्याला अभिवादन करण्याच्या मानसिकतेमध्ये पूर्णपणे का दिसत नाहीत, हा माझा प्रश्न आहे. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी हा राष्ट्रीय सण ज्या प्रमाणे साजरा केला जातो, त्याच पद्धतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 14 एप्रिलची जयंती असेल, जयंती दिन असेल आणि 7 डिसेंबरचा महापरिनिर्वाण दिन असेल, तो सुद्धा एक राष्ट्रीय उपक्रम आहे. ह्या दिवशी आपल्या संविधानाचा निर्माते घटनाकार आपल्याला सोडून गेलेले आहेत आणि म्हणून तो दिवस गांभीर्याने पाळणं आणि बाबासाहेबांच्या स्मारकासमोर जाऊन नतमस्तक होऊन ऋणादेश व्यक्त करणं हे प्रत्येक भारतीयांचं कर्तव्य आहे. मी समस्त भारतीयांच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आजच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या स्मृतीस कोटी कोटी प्रणाम करतो आणि बाबासाहेबांचं हे राष्ट्रीय सेवा कार्य, मानवतेचं कार्य जगातल्या प्रत्येक मनुष्याला खऱ्या अर्थानं ते कळावं, त्यावर त्याचा अभ्यास व्हावा, तो जागृत व्हावा, प्रबोधित व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आज तूर्त या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, महामानवाचे विचार आपणास कसे वाटले, आपण आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच पद्धतीचे जनजागृती करणारे प्रबोधनात्मक व्हिडिओ मी सातत्याने आपल्या चॅनलला बनवत असतो. माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करा अशी विनंती करतो आणि तूर्त या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.